श्रीराम समर्थ. नमस्कार मित्रांनो, Parmarth vaachan या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. रक्षाबंधनाचा परमार्थिक अर्थ. आज आपण रक्षाबंधन या पवित्र सणाचा परमार्थिक अर्थ समजून घेणार आहोत. रक्षाबंधन म्हणजे केवळ बहिणीने भावाला राखी बांधून रक्षणाची आशा व्यक्त करणे एवढेच नाही, तर हा एक आध्यात्मिक बांध आहे जिथे आत्म्याच्या पातळीवर एकमेकांच्या कल्याणाची भावना असते. रक्षाबंधन म्हणजे रक्षणाचा बंध. हे रक्षण केवळ बाह्य शत्रूपासून नसते, तर मन, वाणी आणि कर्म यातील दोषांपासून आत्म्याचे रक्षण हे खरी राखी आहे. यात दोन गोष्टींचा गूढ समावेश आहे. धर्मरक्षण, आपले विचार, जीवनशैली आणि कर्म हे धर्माच्या मार्गावर टिकवणे. आत्मरक्षण, आपल्या आत्म्याला काम, क्रोध, लोभ, मोह यांच्यापासून वाचवणे. राखी म्हणजे एक स्मृतिसूचक बंधन की आपण परस्परांमध्ये केवळ शारीरिक नाते नाही, तर आत्मिक नाते देखील जोपासतो आहोत. रक्षाबंधन आपल्याला शिकवतो की प्रेम, जबाबदारी, त्याग आणि आत्मिक उन्नती या गोष्टी एकमेकांशी जोडलेली असतात. या दिवशी आपण केवळ रेशमाची दोरी न बांधता धर्म आणि आत्मोन्नतीच्या मार्गावर एकमेकांना बांधतो. समर्थ म्हणतात, आपुला जीव तो धर्मास देऊनी, धर्म्या वाढे आपुला जीव. हेच खरे रक्षण जे प्रत्येक जीवाच्या कल्याणासाठी असते. रक्षाबंधनाच्या या पावन दिवशी आपण सर्वांनी परमार्थाच्या मार्गावर एकमेकांचे रक्षण करण्याचा संकल्प करूया. जय जय रघुवीर समर्थ.